महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकत्र आले आणि ठाकरे बंधूंनी युती जाहीर केली. राजकारणात कलाटणी देणारा क्षण marathi माणसासाठीच सर्व जाती धर्मासाठी आनंदाची बाब आहे, असं यावेळी मनसैनिक प्रल्हाद म्हात्रे यांनी म्हटलं आहे. मनसैनिक आणि शिवसैनिक यांनी डोंबिवली पूर्वेकडील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केले. मुंबईत ठाकरे बंधूंची युती जाहीर होताच शिवसैनिक मनसैनिकांनी शहरात जल्लोष केला. यावेळी मनसे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दीपिका पेडणेकर, कल्याण लोकसभा सचिव राहुल कामत, डोंबिवली शहर अध्यक्ष मनोज खरत, डोंबिवली महिला अध्यक्षा कोमल पाटील, आशा प्रेमराज पाटील, प्रेम पाटील, ॲडव्होकेट वेदांगी प्रल्हाद म्हात्रे, योगेश पाटील, अरुण जांभळे, प्रवीण बोऱ्हाडे, ठाकरेंची शिवसेनेचे माजी नगरसेवक तात्या माने, योगेंद्र भोईर, संजय पाटील, अर्चना संजय पाटील, वैशाली किरण म्हात्रे, किरण म्हात्रे, कुणाल ढापरे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज दोन ब्रँड एकत्र आलेले आहेत, जल्लोष साजरा होत आहे आणि आज महाराष्ट्राचा कायापालट होणार आहे, विकासाच्या गंगा वाहणार आहेत. काय सांगाल या संपूर्ण परिस्थितीकडे बघून?
अनेक वर्षांपासूनची नागरिकांची इच्छा होती, marathi माणसाची इच्छा होती की दोन्ही ठाकरे बंधूंनी एक व्हावं आणि या महाराष्ट्राचं गोमटं करावं. आज तो ऐतिहासिक क्षण, ऐतिहासिक दिवस उजाडलेला आहे आणि याचा आम्हा सगळ्या महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिकांना आनंद आहे. आम्हालाच आनंद कार्यकर्ते म्हणून नाही, तर आज तुम्ही बघितलं असेल एवढी मोठी रॅली आज निघाली. या रॅलीमध्ये महाराष्ट्र सैनिक, शिवसैनिक तर होतेच, पण सर्वसामान्य डोंबिवलीकर नागरिक, ज्येष्ठ नागरिक, महिलांची लक्षणीय संख्या होती याच्यामध्ये. हे काय आहे तर प्रत्येक marathi माणसाला हे हवं होतं, ठाकरे बंधूंनी एक व्हावं ही प्रत्येकाची इच्छा होती आणि ती आज कुठेतरी पूर्ण झालेली आहे. त्यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून हे आम्हा दोन्ही पक्षांसाठी ही खूप चांगली बाब आहे.
सर, ह्या संपूर्ण एकत्र येण्यानंतर विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
आता एवढ्या मोठ्या नेत्यांवर बोलणं एवढा मी मोठा नेता नाहीये, परंतु मी असं ऐकलं, आम्ही असं ऐकलं की 4 ते 5 तास मॅरेथॉन अशी बैठक काहीतरी ठाण्यामध्ये झाली भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाची, आणि हे फक्त युती अजून ऑफिशियली डिक्लेअर पण झाली नव्हती, त्याच्या आधीच यांची बांधाबांध आवराआवर सुरू आहे. यांना काय जास्त यश आता या महानगरपालिकेत मिळणार नाहीये, कारण हा एक स्ट्रॉंग पर्याय, ठाकरे बंधू हा एक स्ट्रॉंग पर्याय marathi माणसासमोर आज उभा आहे. म्हणजे तुम्हाला आठवत असेल 2010ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची लाट होती, 2015ला मोदी लाट होती आणि 15 नंतर आता 2025ला डायरेक्ट निवडणुका होत आहेत. त्यामुळे एक स्ट्रॉंग असा पर्याय आज ठाकरे बंधूंच्या माध्यमातून जर नागरिकांसमोर उभा असेल तर निष्ठेची कुठेतरी डोंबिवलीकर नागरिक, कल्याणकर नागरिक ही कदर करतील आणि त्या निष्ठेला झुकतं माप देऊन महानगरपालिकेमध्ये भगवा हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव
म्हणा किंवा मनसेचे कार्यकर्ते आणि विशेषतः महिला कार्यकर्त्या खूप मोठ्या प्रमाणात आम्ही म्हणजे आनंद उत्सव आम्ही साजरा करतोय. आणि यापुढेही मला नक्कीच फक्त marathi नाही पण जे अमराठी जे इथेच राहत आहेत आणि ते स्वतःला महाराष्ट्रीयन म्हणत आहेत ते पण आज आनंदी आहेत याची आम्हाला खात्री आहे आणि ते सगळेजण आमच्या पाठीशी उभे राहतील याची मला नक्कीच खात्री आहे आणि आमचा विजय इथे निश्चित असेल.
5 जुलैला ज्या वेळेला मराठीच्या मुद्द्याकरता ठाकरे बंधू एकत्र आले होते त्यावेळेपासून किंबहुना त्याच्या बऱ्याच अगोदरपासून marathi जनांमध्ये, marathi मनांमध्ये ही अत्यंत तीव्र इच्छा होती की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं. त्यानुसार आज दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, त्यांनी युतीची घोषणा केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या दृष्टीने हा एक ऐतिहासिक क्षण असा आहे. आणि विरोधकांचा म्हणाल तर ठाकरे हे नावच असं आहे की ते प्रत्येक विरोधकाच्या छातीत धडकी भरवणार आहे. आणि आज एक नव्हे तर दोन दोन ठाकरे एकत्र येत आहेत. ही भविष्यातल्या ठाकरे पर्वाची नांदी आहे, marathi माणसाच्या हिताची, marathi भाषेच्या, marathi संस्कृतीच्या हिताची ही नांदी आहे. आणि विरोधकांच्या धडकीबद्दल जर बोलाल तर मध्यंतरीच्या काळात ज्या वेळेला ही ठाकरे बंधू ज्या वेळेला marathi भाषेकरता एकत्र आले होते त्यावेळेला एक सर्वे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाला होता. त्या सर्वेमध्ये आजपासून सुमारे 3 महिन्यांपूर्वी झालेला सर्वे, त्यामध्ये ठाकरे बंधू जर एकत्र झाले तर त्यांना 54% इतकेही मतदान त्या सर्वेमध्ये दाखवलं होतं. तेव्हापासून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, विरोधकांच्या पोटात प्रचंड खड्डे पडलेले आहेत आणि त्यामुळे रात्रीचे दिवस काल परवापर्यंत एकमेकांशी भांडत असणारे एकमेकांच्या पक्षातील नगरसेवक आपल्या पक्षात येणं घेणं प्रकारानं खेचून महापौर आमचाच अशी वल्गना करणारे ठाकरे बंधूंची युती होते. हे ज्या वेळेला अधोरेखित झाल्यानंतर रात्रीचा दिवस करून आज त्यांचे महायुतीचे नेते एकमेकांना भेटतात आणि त्यांचा युतीचा आटापिटा चालू आहे. परंतु दोन्ही ठाकरे बंधूंच्या वादळासमोर समोरचे विरोधक हे पाला पाचोळ्यासारखे उघडून जातील आणि तमाम महाराष्ट्र ठाकरे बंधूंच्या पाठीशी ठामपणे उभा राहील. आणि येत्या भविष्य काळात marathi माणूस, marathi भाषा, marathi संस्कृती आणि marathi अस्मिता यांच्या हिताकरताच
वाटतंय आज खूप आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी की आज ठाकरे ब्रँड आमच्या डोंबिवलीमध्ये आज आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणातची रॅली काढली आहे, तर त्याबद्दल खूप आनंद वाटतोय आणि अशीच ताकद आम्ही पुढेही सगळ्यांना सोबत घेऊन पुढे एकत्रितपणे ही निवडणूक लढवणार आणि आमचा महापौर नक्कीच बसेल याची आशा करते आणि सर्वांना धन्यवाद.
सांगायच्याबद्दल मला माझ्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून तुम्ही दाखवा की आज जी काय सगळ्यांची इच्छा होती मनातली, अनेक वर्षापासून ती इच्छा होती आणि शेवटी म्हणतात ना, ठाकरे ब्रँड is brand आणि DNA आमचा एकच आहे. मनसे असो का शिवसेना असो, आज तो DNA एकत्र झालेला आहे. आणि यंदा येणाऱ्या महानगरपालिकेला जे काही युवक वर्ग असेल किंवा marathi माणूस असेल किंवा दुसरे जे काही आपले हिंदुत्वावरती जे आमचे विषय आहे, जेवढे पण हिंदू असतील, marathi लोक असतील, युवा असतील, सगळे आमच्यासोबत आहेत आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये त्याचा दणका आम्ही निश्चित दाखवून देऊ.
विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. गेल्या 2 दिवसापासून जे एकत्र बसत नव्हते ते 4-4 तास मीटिंग करतायत.
पायाची खालची जमीन त्यांनी स्वतःच सरकवली आहे. पहिलं तर संडे टू संडे ते पोकलन आणि JCB घेऊन रस्ते खोदतायत. कुठे पायवाट होती चालायला, ती आज ठाकरे बंधू एकत्र आले तर ती पायवाटी उरलेली दिसत नाहीये मला.